नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील महत्त्वाचा जो मारुती मंदिर चौक आहे त्या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी श्रीमंत सरसेनापती आदित्यराजे दाभाडे सरकार शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे आणि या ठिकाणी एक नेतृत्व विकास प्रशिक्षण आणि मेकअपचं सेमिनार हे आयोजित केलेलं आहे. याबाबतचं अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण लवकरच त्या ठिकाणी जाऊन अधिक माहिती घेऊया.
एक साधारण 200-300 रुपये काय आम्हाला डिस्कस करावं लागेल, पण जास्त नाही ठेवणार, एक 500 रुपयाच्या आतमध्ये असेल.
त्यांना पण परवडलं पाहिजे आणि तुम्हाला पण परवडलं पाहिजे. आपण त्यातून कसं काढून मला जेवढं जास्तीत जास्त चांगलं
मॅक्सिमम तुम्हाला 8 किंवा 15 दिवसामध्ये देता येऊ शकेल. म्हणजे कसं आहे, थोडं बेसिक पासून तुम्हाला समजलं पाहिजे.
प्रोफेशनली, एक्स्ट्रा प्रोफेशनली, मेकअप शिकवते.
कारण कसं होतं आहे, 8 दिवसामध्ये त्या सगळ्या गोष्टी पण कव्हर होणं महत्त्वाचं आहे. मग समजा त्या गोष्टीला 15 दिवस लागणार असेल तर आपल्या समोरच्या प्रमाणामध्ये तुम्हाला गरजेचं काय काय शिकला, म्हणजे तुम्हाला एक शिकल्याचं हे पण मिळेल, प्रमाणपत्र पण मिळेल.
हा, मग त्या ग्रुपवरती डिस्कस केलं तर होतं.
तुम्ही त्या ग्रुपमध्ये कळवा, 20ची जरी बॅच झाली आपण सुरू करू शकतो. ठीक आहे, कारण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुलांना वेळ असतो, त्याच्यामुळे 8 आणि 15 दिवस म्हणजे ते खूप
डिवाइड करू, 10-10 जणी डिवाइड करू. हा तेवढं तुमचं पूर्ण समाधान होईल, व्यवस्थित तुम्हाला येत आहे असं कॉन्फिडन्स येईपर्यंत आपण व्यवस्थित करूया.
हो, थोडी साईड तिकडे वर मॅडमला व्हिडिओ काढू.
दिसतंय का?
तिची साडी दाखवता बरोबर आहे का? हो मॅडम. ए, तुम्हाला कॉल.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी अनेक महिला वर्ग दिसतात, नक्की कोणता कार्यक्रम होता, याच्याबाबत आपण काय सांगाल?
नमस्कार, मी राजश्री कौस्तुभ कुलकर्णी. आज तळेगाव दाभाडे नगरपरिषद तर्फे महाशक्ती शहर स्तर संघ आहे आमचा, त्याच्यातून उपजीविका केंद्रातर्फे आम्ही आज नेतृत्व विकास प्रशिक्षण आणि मेकअप सेमिनार ठेवला होता. तो निःशुल्क होता पूर्ण. आज 200 महिला इथे उपस्थित होत्या.
200 महिलांना आम्ही आज हे ट्रेनिंग दिलेलं आहे आणि यातून अजून त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत की अजून काही त्याच्यामध्ये अजून वेगवेगळे ट्रेनिंग घ्यावेत, तर आज आम्ही आवाहन केलं आहे महिलांना की तुम्ही तुमची नावं द्या आणि तुमची काय अपेक्षा आहे त्याप्रमाणे आम्ही अजून ट्रेनिंग ठेवणार आहोत. पण आजचा जो आमचा कार्यक्रम होता हा निःशुल्क होता, सगळ्यांसाठी मोफत प्रशिक्षण दिलेलं आहे आम्ही आज.
बरं, याची वेळ किती होती?
वेळ सकाळी 11 ते संध्याकाळी आता 4पर्यंत होती, पण कार्यक्रम लांबलेला आहे आमचा थोडा, बायका रमल्यात तर आम्ही तो स्लोली चालू ठेवलेला आहे.
बरं.
आणि आता महाशक्ती संघातर्फे आम्ही वेगवेगळे उपक्रम घेणार आहोत. तर आता हे कंटिन्यू चालू राहील. जर ज्यांना संघात ज्या सामील नाहीत पण ज्यांना अपेक्षा आहे काही आपण करावं किंवा नाही का इच्छा आहे काहीतरी करण्याची, बिझनेस करण्याची, तर त्यांनी आम्हाला अप्रोच केलं तर आम्ही त्यांना सर्वतोपरी मदत करून आमच्यामध्ये सामील करून घेऊ. मी सगळ्यांना आवाहन करते, कोणाला काय आवड आहे त्याचे प्रशिक्षण इथून दिले जाईल आणि अगदी कमी फीमध्ये आम्ही देणार आहोत महिलांना.
बरं, यासाठी आता संपर्क नंबर आहे का कोणाचा?
हो, संपर्क नंबर आहे, माझाच घेतला तरी चालेल, 9665062139, 9665062139, Rajshri Kulkarni.
सांगा नंबर. बरं, अजून एकदा नंबर सांगा. Madam नमस्कार. आज या ठिकाणी जो कार्यक्रम झाला आहे त्याच्याबाबत आपण काय सांगाल?
आज या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषद व महाशक्ती शहर स्तर संघाच्या वतीने नेतृत्व विकास प्रशिक्षण तसेच मेकअप सेमिनार हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. सदर कार्यक्रमाची जाहिरात आम्ही गेल्या 8 दिवसापासून करतो आहे. तर बऱ्याच महिलांची नोंदणी चांगल्या प्रमाणात झाली आणि त्या प्रमाणात त्यांनी आज येऊन इथे सहभाग पण नोंदवला. यावरून आम्हाला कळलं की महिला याच्यामध्ये इच्छुक आहेत. आजचा जो हा एक दिवसीय कार्यक्रम होता ह्याच्यामध्ये जेवढं आम्हाला देता आलं तेवढं दिलं आम्ही, परंतु मेकअप सेमिनार किंवा पार्लर विषयी जे काही ज्ञान आहे ते एका दिवसामध्ये पूर्ण न होण्यासारखं आहे. त्याच्यामुळे आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही आवाहन केलं आहे की ज्या ज्या महिलांना याविषयी अजून जास्तीची माहिती हवी असेल तर आपण 8 किंवा 15 दिवसाचे कोर्सेस राबवणार आहोत. जास्तीत जास्त महिलांनी या कोर्सेसमध्ये नोंदणी करावी आणि पुढील प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा, जेणेकरून त्यांना परत प्रशिक्षण उपलब्ध होईल आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे असे विविध प्रशिक्षण जे आहेत नगरपालिका नेहमीच आयोजित करत असते. यासाठी आमचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक साहेब असू दे, ममता राठोड असू दे, ममता राठोड मॅडम असू दे उपमुख्याधिकारी, आणि शिवाय आम्ही आमचा कक्ष असू दे, या सर्वांचं सहकार्य याच्यामध्ये आहेच आणि नेहमी असेलही. तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी असं आवाहन करते महिलांना की जे काही आमच्यामार्फत प्रशिक्षण होतात या प्रशिक्षणामध्ये जास्तीत जास्त जर का त्यांनी सहभाग नोंदवला तर त्यांना जे काही इच्छा आहेत विविध प्रशिक्षणाच्या, आपण नक्कीच विविध प्रकारचे प्रशिक्षण राबवून अजून प्रोग्राम जे आहेत आपले खूप चांगल्या पद्धतीने राबवू शकू अशी मी इच्छा व्यक्त करते आणि एवढं सांगून मी माझं बोलणं थांबवते.
आणि मला आणखी एक प्रश्न आहे, समजा बचत गटामार्फतच प्रशिक्षण दिले जाणार आहे की एक समजा एखादी महिला असेल ती सुद्धा येऊ शकते, असं काय आहे का?
नाही, आता कसं आहे, आपण जास्तीत जास्त प्रोग्राम हे बचत गटांच्या महिलांसाठी राबवतो, पण असं काही नाही की त्याच्यामध्ये बचत गटांची महिला असली पाहिजे. प्रत्येक महिलेसाठी हे प्रशिक्षण वर्ग ओपन आहे, कोणीही महिला याच्यामध्ये येऊ शकते.
आणि स्थानिकच हवं आहे का मावळ तालुक्याव्यतिरिक्त किंवा तळेगावच्या असं बाहेरचं असेल तर असं काय?
नाही, आपण स्थानिक महिलांना प्राधान्य देतो.
थोडक्यात तळेगाव दाभाडे नगर परिषद.
येस, हो, प्रत्येक योजनेसाठी आपण स्थानिक महिलांना प्राधान्य देतो, स्थानिक महिला असल्या पाहिजे. Thank you.
Madam नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण प्रशिक्षणासाठी आलेला आहात, तर नक्की आपलं काय सांगणं आहे याच्यावर?
म्हणजे नगर परिषदेद्वारे हे क्लासेस आयोजित करण्यात आले, खूप छान वाटले.
बरं.
कारण पार्लरमध्ये गेल्यानंतर आपण एक मेकअप करण्यासाठी 2000 घालवतो.
बरं. बरं.
त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये ब्रायडल मेकअप, पार्टी मेकअप आणि एकदम नॉर्मल मेकअप, ह्याच्यामध्ये आपल्याला खूप फायदा झाला आहे की ह्या मॅमचं आणि मॅमचं सर्व टीमचं मी अभिनंदन करते की ह्यांनी असेच अजून कार्यक्रम आयोजित केले पाहिजेत.
बरं. बरं.
आणि इथून पुढं महिलांना बाहेर गेल्यानंतर 2000 घालवण्यापेक्षा स्वतः त्या मेकअप स्वतः केला पाहिजे. तो फायदा ह्यांनी आज करून दिला, त्याबद्दल मी सगळ्या टीमचा आभारी आहे आणि मला इथे एक संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभारी मानते.
बरं, मला तर हे सांगा, बाहेर समजा आपण हा जर प्रशिक्षण घ्यायला गेलो साधारण किती फी लागते
हो, मिनिमम नॉर्मल मेकअप असेल तर 1500 रुपये घेतात.
आणि या ठिकाणी किती गेले आपले पैसे?
आता आपले काहीच गेले नाही आहेत, कारण आपले फ्रीमध्ये देण्यात आलं हे मेकअप.
ठीक आहे. बरं, इतर महिलांना आपण काय आवाहन कराल?
महिलांना एवढंच आवाहन करू की जे फ्री मेकअप लावले जातात त्यांनी जास्तीत जास्त ह्याचा फायदा करून घ्यावा आणि सर्वांनी ह्याचा लाभ घेऊन स्वतःच्या स्वतः घरी मेकअप करून आपला फायदा करून घेतला पाहिजे. कारण की असं प्रत्येक क्लासेस फ्रीमध्येच होणार आहे तिथून पुढं. त्यामुळं ह्या सर्व मॅमचं आणि सर्व टीमचं मी एकदा अभिनंदन करते आणि आभारी मानते.